Mandar Sumangal या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी मंदार खळदकर गुरुजी. वेगवेगळ्या गोष्टींची आपण या चॅनलच्या माध्यमातून माहिती घेत असतो. आज मी आपल्याला जानवं कसं मंत्रायचं सोप्या पद्धतीने आणि ते कसं धारण करायचं याविषयी मी आपल्याला या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करण्याचा एक प्रयत्न करणार आहे. खूप मंडळी अशी विचारत असतात की आमचं जानवं मध्ये मध्ये तुटतं किंवा आम्हाला बदलावं लागतं आणि जानवं तुटलं किंवा आपण स्मशानामध्ये वैकुंठामध्ये जाऊन आलो, कोणाचा काही तिलांजली किंवा अग्निदाह संस्कार करून आलो, अपवित्र स्थळी जाऊन आलो, तर आपलं जानवं हे बदलावं असं सांगितलेलं आहे. शास्त्रांनी असंही सांगितलेलं आहे की कमीत कमी एक एक जानवं धारण केल्यानंतर ते एकतर अमावस्येला बदलावं, म्हणजे महिन्यातनं एकदा जानवं बदलावं किंवा 3 महिन्यातून एकदा जानवं बदललंच पाहिजे असं शास्त्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे बरेच वेळेला आपल्याला जानवं बदलण्याचा प्रसंग येतो, परंतु प्रत्येक वेळेला मंत्रवलेलं जानवं आपल्याला उपलब्ध होत नाही किंवा मंत्रवणारे कुणी पुरोहित आपल्याला मिळत नाहीत. अशा वेळेला आपलं आपण स्वतः जानवं कसं मंत्रवून ते धारण करू शकतो याच्याविषयी आपण थोडंसं पाहूया. बाजारामध्ये आपण जानवं आणायला गेल्यानंतर तिथे आपल्याला असा जानव्याचा पेड मिळतो की ज्याच्यामध्ये 5 जानवी असतात. बरेच वेळेला असं होतं की ही जानवी आणल्यानंतर जर का आपण सोडवायला गेलो तर ती एकमेकांमध्ये अडकून जातात, मग ते सुटता सुटत नाहीत, असं बरेच वेळेला होतं. तर त्याची सोडवण्याची एक पद्धती आहे. प्रथमतः हे जे बाजारातून आणलेले आपण जे काही 5 जानव्यांचा हा पेड आहे, हा सर्वसाधारणपणे पहिल्यांदा आपण पळीभांड तांब्यात आपण घेतलेलंच असेल आपल्यासमोर जानवं बदलण्याकरता, तर पाणी घालून पहिल्यांदा हा सगळा जानव्याचा पेड आणलेला जो आहे तो चांगला धुवून घ्यायचा, म्हणजे चांगला ओला होईल, त्यातलं पाणी चांगलं पिळून घ्या आणि नंतर आपल्याला जेवढी जानवी धारण करायची आहे तेवढी त्यातली काढून घ्यायची. आता जानवी काढताना करायचं काय, तर हा पेड सोडवताना या जानव्याच्या याच्यामध्ये बघा बरोबर असं हे एकमेकांमध्ये अडकलेली ही एक जागा असते. तर आपण जर का त्याला पहिल्यांदा पकडलं तर आपोआपच हळूहळू हा असा पेड रिकामा होतो. पुन्हा ही एकमेकांमध्ये अडकलेली ही जागा असते, त्यातला जर का पेड पकडला तर पुन्हा हे जानवं अजून मोकळं होतं आणि अशा पद्धतीने हे जानव्याचा पेड आपण पूर्ण मोकळा केलेला आहे. आता आपल्याला यातलं ब्रह्मचारी जर का असेल, मुंज झालेला बटू जर का असेल तर त्यांनी एक जानवं धारण करावं. आता हे आपण सर्वसाधारणपणे मी मांडी घालून बसलेलो असल्यामुळे मी माझ्या मांडीमध्ये अशी जानवं अडकवलेलं आहे. माझ्या मांडीमध्ये मी जानवं अडकवलेलं आहे आणि त्यातलं ब्रह्मचारी जर का असेल तर त्यांनी एक जानवं धारण करावं. हे एक जानवं आहे. समजा जर का विवाह झालेला असेल, गृहस्थाश्रमी आपण असू तर कमीत कमी 2 किंवा 3 जानवी धारण करावी असं सांगितलेलं आहे. आता मी ही 3 जानवी काढून घेतलेली आहेत, ही मला अभिमंत्रित करायची आहेत. आता ही सुद्धा अभिमंत्रण करायला घेताना आपल्याला त्याचं पुन्हा त्याची घडी करायची किंवा त्याचा पेड करायचा. तर हे जानवं असं धरल्यानंतर त्याला एक असा पहिल्यांदा पिळा मारायचा, एकच पिळा मारायचा, दोन्ही पदर एकमेकांना जुळवायचे आणि असं सारखं करून घ्यायचं. पुन्हा त्याला एक पिळा मारायचा, त्याच्यानंतर पुन्हा एकमेकांना जुळवायचं. अशा पद्धतीने त्याचा एक पेड तयार झाला 3 जानव्यांचा. उरलेली जी 2 जानवी आहेत ती पण पुढे कधीतरी आपल्याला कामी येतील म्हणून त्यालाही असा पेड मारून ती सुरक्षित ठिकाणी व्यवस्थित एका जागेवर अशी ठेवून द्यावीत. आता ही जानवी मला मंत्रायची आहेत आणि धारण करायची आहेत, ती कशा पद्धतीने करता येतील ते आपण पाहू. सुरुवातीला कोणतंही कर्म करत असताना आचमन तर आपण केलं पाहिजे, म्हणून आपण आचमन करूया. आचमन करत असताना आपल्या डाव्या हातामध्ये पळी घ्यायची, उजव्या हाताचा हात असा गोकर्ण म्हणजे गाईच्या कानासारखा करायचा आणि त्याच्यावर पाणी घेऊन आचमन करायचं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. अजून एकदा आचमन करायचं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. आपला हात कोरडा करायचा आणि हात जोडायचे. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्री कृष्ण परमात्मने नमः.
प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः सप्तानां व्याहृतीनां विश्वामित्र जमदग्नि भरद्वाज गौतमात्रि वसिष्ठ कश्यप ऋषयः अग्निवायुवादित्य बृहस्पति वरुणेन्द्र विश्वे देवादेवताः गायत्र्युष्णिगनुष्टुप् बृहति पंक्ति त्रिष्टुप् जगत्यश्छन्दांसि गायत्री आगातुनो विश्वामित्र ऋषिः सविता देवता गायत्री छन्दः गायत्री शिरसः प्रजापतिर्ऋषिः ब्रह्माग्निवायुवादित्या देवताः यजुश्छन्दः एतेषां प्राणायामे विनियोगः। प्राणायाम करायचा. आपण संध्येमध्ये जसं 24 नावं म्हणून आचमन करतो आणि प्राणायाम करतो, तसंच जानवं बदलतानाही आचमन करायचं आणि प्राणायाम करायचा. ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम. आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टकुलाराध्य देवताभ्यो नमो नमः. आता आपल्या हातावरती पाणी घ्यायचं आणि नवीन जानवं धारण करण्याचा संकल्प करायचा. तिथिर्विष्णुस्तदा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगद अद्येत्यादि वर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ. म्हणायचा आपण संकल्प. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम नूतन यज्ञोपवीत अभिमंत्रणम धारणंच करिष्ये. करिष्ये म्हणायचं आणि ताम्हणामध्ये आपल्या उजव्या हातावरनं पाणी सोडायचं. करिष्ये यज्ञोपवीतम प्रक्षाल्य. आपण जी जानवी धारण करायला घेतलेली आहे ती प्रक्षालित म्हणजे धुवून घ्यायची एकदा. जानवी धुतली, त्यानंतर पिळली आणि एखाद्या आपल्या घरामधलं रिकामं डिश म्हणा किंवा ताम्हण म्हणा, त्याच्यामध्ये ती जानवी ठेवायची. मी आता या ताम्हणामध्ये ही जानवी ठेवलेली आहे आणि या जानव्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचं आवाहन या जानव्यावरती करायचं. ब्रह्मणे नमः, विष्णवे नमः, त्र्यंबकाय नमः. जानव्याच्या गाठीला हात लावायचा आणि आता या जानव्यावरती पाणी प्रोक्षण करायचं. आपल्या उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि ते त्या जानव्यावरती शिंपडायचं किंवा पळीनी आपण त्याच्यावरती हा मंत्र म्हणत म्हणत असं पाणी घातलं तरी चालेल. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतर शुचिः. आता हे प्रोक्षण करून झाल्यानंतर पुन्हा एकदा जानवं पिळून घ्यायचं आणि या जानव्यावरती काही देवतांची स्थापना करायची आहे. जानवं आपल्या हातावरती घ्यायचं, आपला उजवा हात त्याच्यावरती ठेवायचा आणि या जानव्यामध्ये एकंदरीत 9 तंतू असतात, 3 धागे असतात आणि एक ग्रंथी असते. 9 तंतूंवर प्रत्येक एकेका तंतूवर एक एक देवता विराजमान होत असते आणि जो त्या 3 तंतूंचा मिळून एक धागा तयार होतो, असे 3 धागे त्या जानव्यामध्ये आहेत. प्रत्येक धाग्यावरती ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि जी जानव्याची गाठ आहे त्या गाठीवरती अथर्ववेदाचं स्थान असतं. तर या सगळ्या देवतांचं आपल्याला या जानव्यावरती स्थापना करायचे, आवाहन करायचंय, म्हणून त्याच्यावर उजवा हात ठेवायचा आणि सावकाशपणे हे मंत्र म्हणायचे. ओंकारम प्रथमतंतौन्यसामी. आता आपल्याला हे मंत्र येत नसतील तरी माझा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण न्यसामी न्यसामी असं म्हणू शकता. ओंकारम प्रथमतंतौन्यसामी, अग्निं द्वितीयतंतौन्यसामी, नागांस्तृतीयतंतौन्यसामी, सोमं चतुर्थतंतौन्यसामी, पितॄन् पंचमतंतौन्यसामी, प्रजापतिं षष्ठतंतौन्यसामी, वायुं सप्तमतंतौन्यसामी, सूर्यं अष्टमतंतौन्यसामी. आणि जगातल्या सगळ्या, विश्वातल्या, ब्रह्मांडातल्या सगळ्या देवता या जानव्यातल्या नवव्या तंतूवरती विराजमान असतात. विश्वान देवान नवमतंतोन्यसामी.
ऋग्वेदं प्रथम दोरकेन्यसामी, यजुर्वेदं द्वितीय दोरकेन्यसामी, सामवेदं तृतीय दोरकेन्यसामी, अथर्ववेदं ग्रंथोन्यसामी. हे जानवं या जानव्यावरती या देवता आवाहन करत असताना, स्थापन करत असताना एकतर आपण या पद्धतीने पण करू शकतो किंवा आपण ज्या ताम्हणामध्ये ते ठेवलेलं आहे त्या ताम्हणामध्येच ताम्हण ठेवून त्याच्यावरती असा हात ठेवून या सगळ्या देवतांची स्थापना या जानव्यावरती आपण करू शकतो. अशा या देवता स्थापन झाल्यानंतर हे जानवं आपल्या हातामध्ये घ्यावं आणि हे जानवं मंत्रवण्यासाठी 10 वेळेला गायत्रीचा जप करावा. आपल्या मुठीमध्ये हे जानवं धरावं, छातीवर हात ठेवावा, शांत बसून 10 वेळेला गायत्रीचा जप करा. यो देव सवितास्माकं धियो धर्मादिगोचरे प्रेरयेत् तस्य तद्भर्गस्तद्वरेण्यमुपास्महे. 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 यो देव सवितास्माकं धियो धर्माधिगोचरे प्रेरयेत् तस्य तद्भर्गस्तद्वरेण्यमुपास्महे. यो देव सवितास्माकं धियो धर्मादिगोचरे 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 प्रेरयेत् तस्य तद्भर्गस्तद्वरेण्यमुपास्महे. इथे मी पौराणोक्त गायत्री मंत्र, श्लोकबद्ध गायत्री मंत्र जो आहे तो 10 वेळेला म्हटलेला आहे. आपल्याला येणारा गायत्री मंत्र जो आहे तो असं जानवं धरून 10 वेळेला गायत्री मंत्र म्हणून घ्यावा आणि नंतर जानवं आपल्याला जी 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 जानवी घालायची आहेत, समजा 3 जानवी घालायची आहेत, 2 जानवी घालायची आहेत किंवा 1 जानवं घालायचं आहे, पुन्हा आपण जो पेड बांधलेला होता जानव्याचा तो पूर्णपणे सोडवून घ्यायचा आणि तो पेड सोडवल्यानंतर सूर्याला ती जानवी दाखवायची आहे. आता सूर्याचा श्लोक जो आहे तो मी म्हणतो, अशी सूर्याला वरती जानवं दाखवायचं.
जपाकुसुमसंकाशं काश्यपेयं महद्युतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं। यन्मण्डलं दीप्तिकरं विशालं रत्नप्रध्वन्तीव्रमनादिरूपं दारिद्र्यदुःखक्षयकारणं च पुनातु मां तत्सवितुर्वरेण्यं। ध्येयः सदा सवितृमण्डलमध्यवर्ती नारायणः सरसिजा सन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटी हारी हिरण्मयवपुर्धृतशङ्खचक्रः। आता आपण हे सूर्याला दाखवल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मांडीमध्ये ती जानवी अडकवायची आणि त्यातलं समजा आपल्याला एकच जानवं घालायचं असेल तर एक जानवं काढून घ्यावं त्यातलं, बाकीची जानवी मांडीतच अडकलेली राहतील. हे जानवं घालताना मंत्र पण म्हणायचं आहे आणि मंत्र म्हणून झाल्यानंतर हे जानवं कसं घालायचं ते पण पहा. ओम यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेः यत सहजं पुरस्तात् आयुष्यमग्र्यं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः. माझ्या मागे आपण जानवं घालण्याचा मंत्र म्हणावा. यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेः यत सहजं पुरस्तात् आयुष्यम अग्र्यं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलम अस्तु तेजः. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर जानवं समोर धरलेलं आहे. पहिल्यांदा आपला उजवा हात त्या जानव्यामध्ये घालायचा. उजवा हात जानव्यामध्ये घातला आणि मग हे जानवं आपल्या डोक्यामध्ये अडकवून टाकायचं. अशा पद्धतीने हे जानवं आपल्या गळ्यामध्ये धारण करायचं आहे. मी आत्ता शर्ट घातलेला आहे. मी शर्टावरून तुम्हाला केवळ कृती दाखवलेली आहे. दुसरं जानवं ज्याला घालायचं आहे, दोन जानवी किंवा तीन जानवी घालायची आहे. आता जानवं घातल्यानंतर आचमन करावं असं आहे. समजा मला तीन जानवी धारण करायची आहे, मी एक जानवं धारण केलं, आचमन केलं. नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. दुसरं जानवं घेतलं, पुन्हा मंत्र म्हटला, यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत् सहजं पुरस्तात् आयुष्यमग्र्यं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः. दुसरं जानवं घातलं. जानवं घातलं की त्याच्या घालतानाच गाठी एकत्र करायच्या.
म्हणजे आपल्याला जप करताना गाठ धरून जप करायला बरं पडेल. आता हे मी दुसरं जानवं घातलं. गृहस्थ आश्रमाने कमीत कमी 2 किंवा 3 जानवी घालावी असं आहे. आता मी जानवं धारण केलं. यज्ञोपवीत घातल्यानंतर आचमन करायचं आणि हे परिधान केल्यानंतर जे काही जुनं जानवं माझ्या गळ्यामध्ये आहे ते जानवं काढताना पायाकडून ते काढून टाकायचं आहे. असं वरून नाही काढायचं. घालताना वरून घालायचं, काढताना ते पायातून काढायचं आहे आपल्याला. जुनं जानवं जे आहे ते खांद्यावरून खाली ढकलायचं आणि खांद्यावरून खाली ढकलल्यानंतर त्याचा एक धागा तोडायचा आणि मग पायातून ते विसर्जन करायचं. तो विसर्जन करण्याचा मंत्र सुद्धा आहे. यज्ञोपवीतम यदि जीर्णवंतम वेदांतवेद्यम परब्रह्मसूत्रम आयुष्यमग्र्यम प्रतिमुंच शुभ्रम जीर्णोपवीतम विसृज्यस्तु तेजः. हा मंत्र म्हणायचा. समुद्रं गच्छ स्वाहा असं म्हणायचं आणि ते जुनं जानवं पाण्याबरोबर ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. आणि आता आपलं हे जानवं मंत्रवून धारण करण्याचा विधी संपलेला आहे. कर्म संपलं म्हणून शेवटचं आपण जे उदक सोडतो ते उदक सोडायचं आणि दोनदा आचमन करायचं. म्हणजे आपलं जानवं अभिमंत्रण करून धारण करण्याचा विधी समाप्त होईल. म्हणायचं अनेन अभिमंत्रण पूर्वक नूतन यज्ञोपवीत धारणाख्येन कर्मणा भगवान परमेश्वर प्रीयताम न मम तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु. आणि दोनदा आचमन करायचं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. विष्णूंचं स्मरण करायचं. विष्णवे नमो, विष्णवे नमो, विष्णवे नमः. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती बरीच सारी माहिती आपल्याला मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रातःसंध्या, माध्यान्ह संध्या, सायं संध्या या सर्व संध्या प्रॅक्टिकल सहित व्हिडिओ शूट करून मी माझ्या चॅनलला या अपलोड केलेल्या आहेत. जरूर ज्यांना संध्या शिकायची आहे, संध्या करायची आहे, त्यांनी ते व्हिडिओ पाहून आपण संध्या शिकू शकता. त्याच्यामध्ये संध्या संथा म्हणून पण एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी संथा दिलेली आहे. माझ्या मागे विद्यार्थी म्हणत आहेत, म्हणजे त्यांच्याबरोबर तुम्ही पण म्हणू शकता. अशा पद्धतीने संध्येचे मंत्र पण आपल्याला येतील.
संध्येची कृती आपल्याला व्हिडिओद्वारा कळेल. अशा पद्धतीने आपण आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक प्रगती साधू शकता. मला वाटतं सगळ्यांना थोडक्यामध्ये सहजगत्या करता येईल असा हा यज्ञोपवीत जानवं बदलण्याचा विधी मी आपल्याला सांगितलेला आहे. वैदिक पद्धतीने मंत्र समंत्रक जो विधी आहे तो खूप मोठा आहे, पण तेवढे मंत्र म्हणणं आपल्याला प्रत्येकाला शक्य नाही. पण त्यातला जो मर्म भाग आहे, मतितार्थ जो काही आहे तो आपण इथे स्वीकारलेला आहे. तरी आपल्याला हा व्हिडिओ जरूर आवडेल. असेच माझ्या या चॅनलला जोडलेले राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जरूर जरूर आपल्या परिवारामध्ये शेअर करत राहा. मंगलमूर्ती मोरया.